वाणी ग्लास हातात धरून थोडा थांबते. तिचं मन अजूनही गोंधळलेलं. रुद्र तिच्या जवळ येतो, पण अंतर राखतो. काही क्षण दोघं फक्त एकमेकांकडे पाहतात. रुद्र मृदू आवाजात, तुला अजूनही भीती वाटते ना? वाणी हलक्या हाताने होकार दाखवते. डोळे थोडे नमलेले. रुद्र थोडा पुढे येतो, पण अजूनही तिच्या कम्फर्ट झोनच्या रिस्पेक्टमध्ये राहतो. रुद्र, भीती वाटणं चुकीचं नाही, पण ती तुला रोखू शकत नाही. वाणी, मला माहीत आहे, पण काही वेळा माझं मन माझ्यावरच हसत नाही. रुद्र हलकंसं हसतो, पण त्याच्यात गांभीर्यपणाचाही अंश होता. तू आज बोललीस, तुला स्वतःला मोकळं केलं आणि तेच खूप मोठं धाडस आहे. वाणी काही क्षण शांत राहते. मनातलं वजन थोडंसं हलकं झाल्यासारखं वाटतं. तिने हळूच ग्लास खाली ठेवते आणि रुद्र समोर बसतो. रुद्र, तू आज जे बोललं ते मी मनापासून ऐकलं. तुला जाणवलं की हे बोलणं किती गरजेचं होतं? वाणी, मी कोणत्याही प्रकारे तुझ्यावर दबाव टाकणार नाही. वाणी, मला तुझी परवानगी खूप महत्त्वाची आहे. वाणी डोळे उघडते. थोडी हसते, पण हसू अजूनही अधुरं होतं. वाणी हलक्या आवाजात, आता मी पुढे कसं जाऊ? मला काहीच माहिती नाही. रुद्र तिला हळूच हात देतो, फक्त आधारासाठी. रुद्र, पुढे जायचं ठरवलं तुला आहे. मी फक्त तुझ्यासोबत आहे. वाणी त्याचा हात हलके धरते. दोघं काही वेळ फक्त शांत बसतात. हॉलमध्ये फक्त मंद प्रकाश आणि दोन मनाचे धडधडते आवाज ऐकू येतात. वाणी आणि रुद्र हॉलमध्ये बसलेले. बाहेर अंधारलेलं, फक्त हलका प्रकाश. ऑफिसचं सगळं गोंधळ विसरलेले वाटतं. रुद्र हळूच वाणीकडे झुकतो. वाणी थोडी लाजते, पण मनातलं भावनिक मिश्रण तिला जवळ जाण्यास भाग पाडतं. त्यांचा हात हलके भिडतो. दोघांचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. रुद्र हळू आवाजात, तू आज जे बोललं ते खरंच खूप मोठं धाडस होतं. वाणी डोळे झाकते. थोड्या वेळाने हळूच उघडते. तिच्या डोळ्यात अजूनही लाज, भीती आणि एक्साइटमेंट ती सर्व एकत्र होती. दोघे एकमेकांजवळ येतात. रुद्र हळूच तिच्या ओठाजवळ ओठ ठेवतो. वाणी थोडी हेजिटेशन दाखवते, पण हळूच जवळ येते आणि तीही त्याला साथ देते. एक सॉफ्ट लिंगरिंग किस, जिथे फक्त प्रेम आणि विश्वास व्यक्त होतं. काळ थांबलेल्यासारखं वाटतं. रुद्र हळूच तिच्या केसांतून हात झळकवतो आणि तिला थोडंसं जवळ खेचतो. रुद्र हळूच तिच्या ओठाजवळ परत हलके स्पर्श करतो. वाणी हळूच झुकते. दुसऱ्या किसमध्ये जास्त कॉन्फिडन्स आणि क्लोजनेस होता. रुद्र तिच्या कानाजवळ हलकासा आवाज करत, तुझ्याजवळ असण्याची भावना जगातील सगळं जग विसरून जाते. दोघे अजूनही सोफ्यावर बसलेले होते. एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. हळूच हसत होते. वेळ थोडा थांबलेला होता. फक्त त्यांच्या श्वासाचीच गडबड ऐकू येत होती. अचानक बाहेरून रुद्रचे डॅड येऊन उभे राहिले. त्यांनी दोघांना असं बघितलं आणि हलकेच खोकलले. दोघं एकदम दचकले. पण वाणी तर लाजून लालसर झाली होती. तिला तर खूप ऑकवर्ड वाटत होतं. ती उठण्याचा प्रयत्न करत होती, पण घाईघाईत ती परत रुद्राच्याच अंगावर पडली. रुद्र मात्र फक्त तिच्याकडे बघत शांत राहिला. वाणीला असं बघून रुद्रचे डॅड हळूच बोलले. आवाज ठाम पण गडबडीत नव्हता. मला असं वाटतंय की मला इथून जावं लागेल आणि तुमचा दोघांचा रोमॅन्स झाला की जेवायला या, मी तिकडेच जात आहे. दोघांचं लक्ष डॅडकडे वळलं, पण त्यांच्या डोळ्यांत अजूनही एकमेकांसाठी चमक होती. वाणी थोडी शरमून हसली आणि रुद्रने हळूच तिच्या हाताला स्पर्श केला. वाणी परत उठायला गेली, पण रुद्रने तिला परत तिचा हात धरला आणि ओढून घेतलं. वाणी रुद्रच्या छातीवर आदळली. डॅडने लगेच त्यांना आवाज उंचावला, आणि हो, लक्षात ठेवा, जेवायला वेळेवर पोहोचायला हवं, नाहीतर. नाहीतर पुढे काय होणार आहे? पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतके चांगले व्ह्यूज येतात आणि सबस्क्राईब तुम्ही करत नाही, लाईक्स येत नाही, कमेंट्स येत नाही. प्लीज करा, मला पण चांगलं वाटेल. धन्यवाद.